बघा, एका वस्तूला बावीस टक्के नफा मिळवून विकले असता रुपये तीनशे एकोणीस नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती सर? लक्ष द्या, वस्तूची खरेदी किंमत लेकरांनो तात्पुरती यक्स समजू. ओके, आता गणित म्हणते एका वस्तूला बावीस टक्के नफा मिळवून विकले असता रुपये तीनशे एकोणीस नफा होतो, वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न. खरेदी किंमत आपण यक्स समजली. आता अशी कोणती संख्या आहे जिचे बावीस टक्के तीनशे एकोणीस होतात? हे मांडायचं कसं, लक्ष द्या. यक्स गुणिला बावीस टक्के कसे मांडायचे? बावीस छेदस्थानी शंभर बराबर तीनशे एकोणीस. ओके, याचा अर्थ यक्स अशी संख्या आहे जिचे बावीस टक्के तीनशे एकोणीस होतात. अशा पद्धतीची मांडणी करून उत्तराप्रत जा. हे यक्स बावीसला गुणिला आहेत, हा गुणाकार बावीस यक्स छेदस्थानी शंभर, समोर हा नफा. बावीस एक्सला एकटं करा, तीनशे एकोणीसकडे जाताना हे शंभर आता गुणिला बावीस यक्स बराबर हा गुणाकार एकतीस नऊशे, एक्सला एकटं करा एकतीस नऊशे. आता हे बावीस भागीला जातील सर, यक्स बराबर हा भाग जातो लेकरांनो चौदाशे पन्नास. यक्स म्हणजे गृहीत धरलेली खरेदी किंमत, अर्थात त्या वस्तूची खरेदी किंमत चौदाशे पन्नास. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.